मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एल्बो साईजची बाही, कोपरापर्यंतची बाही दोन पद्धतीने सोप्या पद्धतीने कशी कट करायची ते तर सांगणार आहेच, सोबत मी 28 ते 38 बाही रुंदीचा फॉर्म्युलासुद्धा देणार आहे, चार्टसुद्धा देणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर आज ही एल्बो साईजची बाही मी दोन पद्धतीने कशी कट करायची ते सांगणार आहे, सोबत तुम्हाला फॉर्म्युलासुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्हाला 28 ते 38 साईजची बाही घडी टाकून कट करता येईल. चला तर मी आता ही बाही मोजून घेते. तर ही बाहीची जी लांबी आहे ती 11 इंच आहे. तर 11 इंच आहे तर तुम्ही शिलाई मार्जिन तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, अर्धा इंच वाढवून ठेवू शकता किंवा 1 इंच वाढवून ठेवू शकता. तुम्हाला जर शिलाईमध्ये जाण्यासाठी कपडा जास्त लागत असेल तर तुम्ही 1 इंच वाढवून घेऊ शकता. तर मी इथे 1 इंच वाढवून घेत आहे. 11 आहे तयार, तर मी 12 घेत आहे. खाली आणि वरी आपल्याला 12 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आपण शिल्लकचा पेपर हा कट करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, पेपर कटिंग करण्यासाठी आपल्याला दुसरी कैची वापरायची. आपण जी ब्लाऊज कटिंग करतो ती कैची आपल्याला पेपर कटिंगवर वापरायची नाही. वारंवार पेपर कटिंग केल्यामुळे ती कैची बसते आणि ती कापडावर काम करत नाही. तर इथे बघा, माझ्याकडे दोन कैची आहेत. ही जी कैची आहे ती मी पेपर कटिंगसाठी वापरते, ही जुनी आहे, त्याचा नंबर गेलेला आहे. आणि ही जी कैची आहे ही नवीन आहे, ही मी कापडावर वापरते. आता काय करायचं आहे आपल्याला, मी इथे बाही रुंदीचा तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे 28 साईजपासून ते 38 साईजपर्यंत मी इथे फॉर्म्युला लिहून ठेवलेला आहे. पेपरवर घडी कशी टाकायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे घडी टाकलेली आहे, वरची ही बंद बाजू आहे. तर ही घडी कितीची टाकायची आहे, रुंदीची, लंबी नाही. लंबी आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. रुंदीची घडी आपल्याला कितीवर टाकायची आहे तर बघा, त्यासाठी हा फॉर्म्युला आहे. 28 छातीचा चौथा भाग, 28 छातीचा चौथा भाग येते 7 इंच आणि त्यामधले अर्धा इंच आपल्याला मायनस करायचे आहे, कमी करायचे आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. ज्या साईजची बाही तुम्हाला काढायची आहे त्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामधले अर्धा इंच मायनस करायचे आहे. हेही तुमच्या लक्षात राहत नसेल तर काय करायचे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. लक्षपूर्वक बघा, मी पुढे तुम्हाला काढून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, 28 साईजचा चौथा भाग येते 7 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केले तर येते 6.5 इंच. 30 छातीसाठी चौथा भाग येतो 7.5 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केले तर 7 इंच. 32साठी चौथा भाग 8 इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केले तर 7.5 इंच. 34 साईजसाठी चौथा भाग येतो 8.5 इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केले तर येते 8 इंच. 36साठी 9 इंच, अर्धा इंच कमी केले तर येते 8.5 इंच. 38साठी 9.5 इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केले तर येते 9 इंच. तर या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता.
तर हेही तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्हाला सोपा फॉर्म्युला मी इथे सांगत आहे. छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेऊन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी करायचे नाही, डायरेक्ट चौथा भाग घ्यायचा आहे. तर डायरेक्ट चौथा भाग घेतल्यावर आपल्याला काय करायचे आहे, ही जी आपण घडी टाकतो तिथे आपण 1 इंच कमी न करता खालून 1.5 इंच कमी करायचे आहे. आता या फॉर्म्युलेनुसार जर आपण छातीचा चौथा भाग टाकला, अर्धा इंच कमी केले तर आपण घडी 6.5 इंचावर टाकू आणि खालून 1 इंच कमी करू. तर आपण डायरेक्ट चौथा भाग घेतला 7 इंच तर आपण 1.5 इंच खालून कमी करणार आहोत. एवढं लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक साईजचा माप काढत असताना छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि खालून 1 इंच कमी न करता 1.5 इंच कमी करायचं आहे, म्हणजे 1.5 इंच ही शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर चला आता मी तुम्हाला 36 साईजची बाही ही कट करून दाखवते. तर 36 साईजची डायरेक्ट मी चौथा भाग घेणार आहे, त्यामध्ये अर्धा इंच कमी करणार नाही. 36 साईजचा चौथा भाग इथे 9 इंच, तर 9 इंचावर मी इथे मार्किंग करून घेते. आता इथे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे आणि दोन पद्धतीने सांगणार आहे. व्हिडिओ कसा स्किप करू नका, जेणेकरून तुमचा एकही पॉईंट मिस होईल. तर इथे छातीचा चौथा भाग 9 इंचावर मी घडी टाकलेली आहे आणि उरलेला पेपर हा कट करून घेतलेला आहे. बघू शकता इथे मी पुन्हा तुम्हाला मोजून दाखवत आहे, 9 इंचावर आपली घडी आहे. कोणत्याही बाहीसाठी वरतून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. ती कोणतीही बाही असो, छोटी असो, मोठी असो, लहान असो, एल्बो साईजपर्यंत असो, कुठलीही बाही असो, वरून ही 1 इंचावर मार्किंग ही आलीच पाहिजे. आता काय करायचं आहे, खालून 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेऊन घ्यायचा आहे, खालून 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि मी जे चार्ट दिला त्यानुसार जर तुम्ही घडी टाकत असाल, छातीचा चौथा भाग त्यामधले अर्धा इंच कमी करून जे येईल ती घडी टाकत असाल तर खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. दोन्हीही सारखेच पडते. मी बाही रुंदीचा फॉर्म्युला सुद्धा तुम्हाला दोन पद्धतीने सांगितलेला आहे आणि बाही कटिंग सुद्धा दोन पद्धतीने सांगणार आहे. बाही आपली 10 इंच तयार होणार आहे, तर 10 इंचासाठी कॅप हाईट आपल्याला 3.5 इंचावर द्यायची आहे. किती बाही लांबीसाठी किती कॅप हाईट द्यायची याचा सुद्धा व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक साईजची कॅप हाईट काढता येईल. तर इथे कॅप हाईट 3.5 इंचावर देऊन घेतलेली आहे आणि जे खालून 1.5 इंचावर मार्किंग केलेली होती तिथे अशी उभी रेष आखून घेतलेली आहे. वरती जे 1 इंचावर मार्किंग केली होती तिथे टेप ठेवायचा आहे आणि खालून जे 1.5 इंचावर मार्किंग केली होती तिथेही टेप ठेवायचा आहे. वरतून टेप ठेवत आणायचा आहे आणि खाली 1.5 इंच घेतले होते तिथपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघाला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे. पाव इंचापेक्षा थोडी जास्त तुम्ही मार्किंग करू शकता, म्हणजे जे मार्किंग केलेली आहे त्याचं अंतर हे पाऊण इंचापेक्षा कमी यायला नको आणि जास्तही व्हायला नको, पाऊण इंच आले पाहिजे. तर इथे मी तुम्हाला दाखवते पाऊण इंच किती, जे 1 इंच असते त्याच्या 2 काड्या कमी. तर बघा हे झाले पाऊण इंच. इथपर्यंत आपला मधातला जो मार्किंग केलेली आहे तो गॅप आला पाहिजे.
तर इथे बघू शकता बरोबर 0.75 इंच आलेला आहे. खाली जे 1.5 इंचाची उभी रेष आखलेली आहे त्याच्या बाजूला बारीक अशी मार्किंग करायची आहे आणि तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. आता मधातल्या आकारापासून जे 1 इंचावर मार्किंग केली होती तिथपर्यंत असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि खाली असा आकार देऊन घ्यायचा आहे. बाहेरची जे मार्किंग केली होती तिथे बाहेरचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. आता आतला आकार देण्यासाठी वरून जे 1 इंचावर मार्किंग केली होती तिथे तिरकस लाईनमध्ये 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि आतली जे मार्किंग आहे तिथून आतला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मासुडीसारखा आपला मधात आकार आलेला आहे. तर हा आकार असा झाला पाहिजे, त्यामुळे तुमची बाही परफेक्ट बसेल, बाहीला चोळ चुन्या घोळ येणार नाही. आता आपण बाहीचा दंड मोजून घेणार आहोत. तर आपल्या बाहीचा दंड आहे 5.5 इंच. 5.5 इंचावर मी फिटिंगची मार्किंग करणार आहे आणि 1.5 इंच वाढून घेणार आहे, कारण की मुंड्यामध्ये सुद्धा आपण खाली 1.5 इंच वाढून घेतलेले आहे. आणि समोरच्या साईडला मी 1 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. ही मार्किंग शिलाई मार्जिनची आहे. बाही जोडताना आणि अस्तर लावताना आपल्याला ही मार्जिन शिल्लक लागणार आहे. आता आपण फिटिंगची आणि शिलाई मार्जिनची लाईन ओढून घेऊया आणि ड्रॉ करून घेऊया. बाहीचा आकार जसा मी देत आहे तसा द्यायचा असतो. इथे थोडासा खोलगट द्यायचा असतो. ही झाली आपली परफेक्ट बाही तयार. आता मी ही कटिंग करून घेते. नंतर आपल्याला पुन्हा चेक करायचं आहे की ही बाही परफेक्ट आहे का. तर आपण ब्लाऊजचा मुंडा मोजून घेणार आहोत. बरोबर मुंड्यावर वरी टेप ठेवायचा आहे. गोल आकारामध्ये जसा मुंडा आहे तसा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपले 8.25 भरलेले आहे. आता जी आपण बाही कटिंग केलेली आहे ती आपण मोजून बघणार आहोत. मुंडा मागून पुढून मोजून बघायचा आहे. तर मागून पुढून सुद्धा 8.25च आहे. आता इथे मी चेक करून घेते. हे आपल्याला फिटिंगपर्यंत चेक करायचं आहे. तर बघा गोल आकारामध्ये मी असा चेक करून घेते. तर आपली जी बाही आपण कटिंग केली ती 8.5 भरत आहे. आपल्याला 0.25 इंच हे कमी पाहिजे. तर काय करायचे आहे, वरती टेप ठेवायचा आहे, खालीपर्यंत मोजत आणायचं आहे. बघा 8.25 इथे येत आहे. ही जी आडवी रेष आहे ना, या आडवी रेषवर बघायचं आहे 8.25 कुठे येते. व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे टेप. तर 8.25 आपला अलीकडे येत आहे. तर बघा इथे 8.25 येत आहे. तर आपल्याला असा कमी नाही करायचा, आपल्याला जी रेष ओढेल आहे त्यावर मोजायची आहे. तुम्ही जर रुंदीलाच कमी करसाल तर तुमचा मुंडा हा कासल्यासारखा होईल आणि मुंड्यामध्ये बाही ही टाईट होईल. तर खालून जी आपण 1.5 इंचाची मार्किंग केली होती ती सरक्या लाईनमध्ये जी रेष आहे तिथपर्यंत किती येते बघायचं आहे. तर 8.25 इथे येते, म्हणजे थोडे अलीकडे येते. तर ही बाही तुमची परफेक्ट होणार आहे.
आता वरतून पुन्हा मोजत घ्यायचं आहे. वरचे 1 इंच जसेच्या तसेच ठेवायचे आहे, तिथून मोजत घ्यायचं आहे. टेप जिथे आपण अलीकडे मार्किंग केलेली आहे तिथे टेप ठेवायचा आहे, मध्य काढायचा, मध्यही आपला तिथेच येणार आहे, फक्त बाहीचा आकार बदलणार आहे. तर जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पुन्हा आपल्याला पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा हे मार्किंग जे केलेली आहे ती 0.75 इंच मधातले आले पाहिजे. तर बघा ही बाहेरचा भाग थोडा आता बाहेर गेलेला आहे आणि आतला भाग थोडा आता आतमध्ये येणार आहे. अशा तऱ्हेने तुम्ही बाही कट केल्यावर मुंडा मोजून पुन्हा बाही चेकिंग करायची आहे, नंतरच कट करायची आहे. यानुसार बाही कट केल्याने तुमची बाही ही परफेक्ट येईल. आता ही पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, यात छोटे छोटे टिप्ससुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. आता दुसरी पद्धत सांगणार आहे मी बाही कशी कट करायची कुठलेही माप न घेता. तर बघा इथे आपल्या ब्लाऊजची बाही घ्यायची आहे आणि मागच्या साईडची घ्यायची आहे. ही बाही व्यवस्थित जे आपण आखून घेतलेले आहे त्यामध्ये ठेवायची आहे, बरोबर त्यामध्ये अशी ठेवून घ्यायची आहे. तर ही अजूनही परफेक्ट बाही तयार होणार आहे. तर बघा अशी ठेवल्यावर तुम्हाला इथे फिटिंग परफेक्ट दिसतच असेल. खाली जे उरलेले आहे ते किंचित आपण आतमध्ये घेऊन घेणार आहोत. ही फिटिंगमध्ये परफेक्ट बाही येणार आहे. खाली बरोबर आपली कॅप हाईट जशीच्या तशी आलेली आहे. आता वरती बाही ही धरायची आहे. तुमच्या हाताचा अंगठा किंवा एखादा पेन घ्यायचा आहे, बाहेरच्या साईडचा जो आकार आहे त्या आकारावर ठेवायचा आहे आणि आतमध्ये आखून घ्यायचं आहे. हे तर आपले पहिले आखलेले आहे त्यामुळे तुम्हाला समजणार नाही, पण अशी बाही ठेवायची आहे आणि अंगठा किंवा पेन ठेवायचा आहे. जिथे अंगठा पेन लागत असेल तिथे खालच्या साईडला आखून घ्यायची आहे, त्यामुळे तुमची बाही परफेक्ट होईल. मी मागच्या साईडचा आकार काढून घेतलेला आहे. आता समोरच्या साईडची बाही मी अशी ठेवलेली आहे, ती बाही ही व्यवस्थित पद्धतशीर ठेवून घ्यायची आहे. समोर बाहीवर काही जाड वस्तू ठेवून घ्यायची आहे. बघा पेन ठेवला तिथे बरोबर आपला आकार खाली आलेला आहे, बरोबर अशी आपल्याला आखत जायचे आहे, पेन ठेवायचे आहे, आखत जायचे आहे. तर पहिली बाही जी आपण काढलेली आहे ती आपली परफेक्ट आहे. तर बघा अजूनही परफेक्ट बाही तयार करायची असेल, कस्टमरच्या मापाचीच बाही तयार करायची असेल तर तुम्ही अशी बाहीसुद्धा ठेवून बाही कट करू शकता. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने फॉर्म्युल्यासहित चार्टसहित दोन पद्धतीने बाही कशी कट करायची ते सांगितलेले आहे. तर बघा इथे आता कट मारून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होते, मागची आणि समोरची साईड एकसारखी कट केल्या जाते, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पेपर असा सरका करून घ्यायचा आहे आणि मधात जिथे आपण कट मारलेला आहे तिथून जो आकार आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, तुमच्या एकाच साईडचा बरोबर आकार कट होईल, दोन साईडचे आकार कट केल्या जाणार नाही. खूप वेळेस दोन साईडचे आकार कट केल्या जातात, तर ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
तर अशा पद्धतीने बाही कट केल्यास तुमच्या बाहीमध्ये इथे फुगा येणार नाही, चोळ येणार नाही, परफेक्ट बाही तयार होईल. तर मैत्रिणींनो, आज मी सर्व काही बाहीबद्दल सांगितलेले आहे आणि कॅप हाईट कितीवर घ्यायची, कशी घ्यायची याचा व्हिडिओसुद्धा मी पुढे टाकणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.